जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण कायम ऐकत असतो की छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षक होते आणि त्यांच्या अंगरक्षकांमध्ये मुस्लिमांचा सुद्धा समावेश होता. मग हे कितपर्यंत खरं आहे? खरं आहे तर किती अंगरक्षक हे मुस्लिम होते, कोणकोणते होते, त्यांचं कसं योगदान होतं? आणि एवढंच नाही, आता यांचा उल्लेख मग आपल्याला कशातनं भेटतो, मग आपण विश्वास ठेवायचा कशावरनं, मग हा जो प्रसंग आहे तो कधीच आहे हे आपण बघणार आहोत. थोडक्यामध्ये आपण जे अफजल वधाचं प्रकरण झालं होतं त्यावेळेस अफजल खानाचे जे अंगरक्षक होते ते सुद्धा तेथे आलेले होते, कारण दहा अंगरक्षक हे अफजल खानाचे होते, दहा अंगरक्षक हे शिवाजी महाराजांचे होते. तर याबद्दल आपण थोडक्यामध्ये नाही का माहिती घेणार आहोत. तर चला मित्रांनो सुरू करूया. आता थोडक्यामध्ये ना आपण सुरू करूया ते म्हणजे प्रतापगडच्या पायथ्याशी, म्हणजे जिथे नाही का शामियाना हा उभारला होता. म्हणजे त्या अगोदरचं जे प्रकरण आहे की म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी कशा पद्धतीने युक्ती लढवली आणि अफजल खानाला हे प्रतापगडावरती तिथं बोलवलं. फक्त बोलवलंच नाही तर त्याची जेवढी जी बलाढ्य सेना होती तिला खाली ठेवलं आणि फक्त अफजल खानाला अवघ्या फक्त दहा जणांशीच ते पण प्रतापगडावरती बोलवलं होतं. तर ते कशा पद्धतीने होतं ते सगळं आपण थोडक्यामध्ये नाही का बाजूला ठेवूया. आता सध्या आपल्या पुढे फक्त एकच चिन्ह आहे, ते म्हणजे की प्रतापगडाच्या जिथं नाही का भेटण्याची जागा ही निश्चित झाली होती, ती शामियाना वगैरे उभारलेला आहे. आणि त्यावेळेस जर अफजल खानाचे माणसं बघितले तर दहा अंगरक्षक हे अफजल खानाचे, आणि तो पालखीमधनं आलेला होता. म्हणजे ज्या लोकांनी पालखी उचलली होती ते लोक वेगळे आणि अफजल खानाचा वकील. तसंच छत्रपती शिवाजी महाराजांसोबत जर कधी बघितलं तर दहा अंगरक्षक, एक वकील आणि जे पालखीदार होते ते, एवढेच लोक फक्त त्या जिथं मीटिंग होणार होती त्या ठिकाणी आलेले होते. आणि मित्रांनो जेव्हा ते त्यावेळेस येतात, आता हा जो पूर्ण प्रसंग आहे ज्यामध्ये आपल्याला समजतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत असलेले अंगरक्षक होते ते कोण होते, तर हे सर्वांचा जो उल्लेख आहे तो आपल्याला शिवभारत या ग्रंथामध्ये भेटतो. मग तुम्हाला म्हणाल की शिवभारत या ग्रंथावरती विश्वास का बरं ठेवायचा, तर थोडक्यात तुम्हाला सांगतो मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्याच आज्ञेने कवींद्र परमानंदांनी लिहिलेला हा ग्रंथ आहे, म्हणजे त्यांच्याच काळामध्ये लिहिलेला हा ग्रंथ आहे, त्याला आपण शिवभारत असं म्हणतो. एकदम अस्सल आणि अव्वल दर्जाचं जे अस्सल साधन आहे त्याच्यामध्ये आपण याला मानत असतो. तर मित्रांनो त्यामध्ये आता आपण काय जे उल्लेख आहे ना ते थोडक्यामध्ये बघू. हे बघा, थोडक्यामध्ये नाही का अफजल खानाला मारलेला आहे, म्हणजे छावणीमधनं अफजल खानाचा जो कोथळा आहे पोटाचा तो महाराजांनी बाहेर काढलेला आहे. आणि त्यानंतरचा प्रसंग आता आपण थोडक्यामध्ये नाही का बघूया. त्यानंतर असं म्हणतात की आपल्या धन्याला ठार मारलेलं बघून, म्हणजे त्या मग त्यानंतरचे जे त्याचे अंगरक्षक होते मग त्यांमध्ये अब्दुल सय्यद, बडा सय्यद, बडा सय्यद म्हणजे तोच सय्यद बंडा, ज्याला आपण कंटिन्यू काय म्हणत असतो सय्यद बंडा, सय्यद बंडा, पण ते सय्यद बंडा नसून बडा सय्यद असं आहे. तो अफजल खानाचाच पुतण्या म्हणजेच रहीम खान, मानी व थोर घराण्यातील असलेला पहिलवान खान, त्यानंतर मराठी सरदार म्हणजे पिलाजी व शंकराजी मोहिते हे दोन्ही, आणि यांच्या व्यतिरिक्त हे झाले सहा जण, आणि यांच्या व्यतिरिक्त आणखी चार जण, हे यवन महाराजांवरती, महाराजांचे जे अंगरक्षक आहे त्यांच्यावरती क्रोधाने धावून येतात. यावरनं आपल्याला हे तर समजलं की अफजल खानाचे जे सहा अंगरक्षक होते त्यांचे नाव आपल्याला उपलब्ध आहे, त्यांचे नाव आपल्याला इथं समजून येतं की मग ते अब्दुल सय्यद असेल, सय्यद बंडा असेल, पिलाजी मोहिते असेल, शंकराजी मोहिते असेल, यांचे नाव आपल्याला माहिती आहे. परंतु ते चार नावं आहे आणखी ते चार नावं आपल्याला काही इथं माहिती नाहीये. आणि मग त्यानंतर जेव्हा अफजल खानाचे जे अंगरक्षक आहे ते महाराजांवरती यांच्या सर्वांवरती चालून येतात, तर त्यांचा प्रतिकार करण्यासाठी, विरोध करण्यासाठी जे महाराजांचे अंगरक्षक होते ते मग त्यांच्यावरती चालून येतात. तर ते कोण होते ते आपण आपण थोडक्यामध्ये नाही का बघूया. संभाजी कावजी, काताजी इंगळे, कोंडाजी व यसाजी कंक, कृष्णाजी गायकवाड, सुर्जी काटके यांचप्रमाणे जीवा महाला व विसाजी मुरुंबक, संभाजी करवर व आपण म्हणतो की मुस्लिम जे अंगरक्षक होते ते कोण होते, तर ते म्हणजे हेच इब्राहिम सिद्दी. हे एक एक अंगरक्षक आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे जे अंगरक्षकांपैकी एक होते हे दिसून येत आहे. तसंच मग त्या सर्वांमध्ये युद्ध होतं आणि युद्ध झाल्यानंतर गोष्ट अशी ना की महाराजांचे जे दहा अंगरक्षक होते एकाला पण खरचोट आली नाही, एकाचा सुद्धा जीव तिथे दगावला नाही, महाराजांचा तर नाहीच नाही. परंतु अफजल खानासोबत जे आलेले दहा अंगरक्षक होते त्या दहा अंगरक्षकांपैकी एक सुद्धा वाचला नाही आणि अफजल खान सुद्धा वाचला नाही. म्हणजे थोडक्यात जर कधी सांगायचं म्हटलं तर जे पण अफजल खानासोबत आलेले होते हे जवळपास सर्व कापले गेले होते. फक्त जे पालखीदार होते ते वाचले गेलेले होते, कारण ते लगेच ते त्यांना जेव्हा समजलं ते लगेच पळून जातात. आणि जे पालखीदारामध्ये जे पाठीमागचे काही व्यक्ती होते त्यांचं हेच संभाजी कावजी यांनी नाही का जे पायाचे घोटे होते ते तलवारीने कापले आणि जे पालखीमधला अफजल खान होता तो खाली पडला आणि त्याचं मुंडकं कापून हे महाराजांकडे तो घेऊन जातो. असे हे वीर महाराजांचे अंगरक्षक होते. आणि मित्रांनो त्यांची निवड पण अशा पद्धतीने महाराजांनी केली होती ना, त्याचे सुद्धा खूप एक बारकाईने प्लॅनिंग हे महाराजांनी केलेले आपल्याला दिसून येते. तर मित्रांनो थोडक्यात हा छोटासा व्हिडिओ होता ज्यामध्ये आपण महाराजांचे जे अंगरक्षक होते त्यांचे आपल्याला उल्लेख कुठं भेटतात आणि त्यांचं जे कसं योगदान होतं स्वराज्य राखण्यासाठी, महाराजांचा जीव वाचण्यासाठी. म्हणून तर कायम आपण म्हणत असतो ह्या प्रकरणामुळे होता जीवा म्हणून वाचला शिवा. हा व्हिडिओ जर कधी आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.